नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुका ओबीसी संघटनेचा इशारा, मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडणार. जत तालुका ओबीसी संघटनेतर्फे आपल्या हक्क व न्याय मागण्यांसाठी शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी जत तहसील कार्यालयासमोर सकाळी 11 ते दुपारी 4 या वेळेत एकदिवसीय लाक्षणिक उपोषण होणार आहे. शासनानं वारंवार दुर्लक्ष केल्यामुळे संतापलेल्या ओबीसी समाजानं आता थेट रस्त्यावर उतरून हक्काची लढाई छेडण्याचा निर्धार व्यक्त केलाय. संघटनेच्या मागण्या अशा: मराठा समाजात स्वतंत्र 10% SEBC आरक्षण आधीच दिलंय. त्याचबरोबर मराठा समाजात EWS व कुणबी वर्गणीमधून आरक्षण देणं म्हणजे ओबीसी समाजावर अन्याय होईल. शासनानं हा दुटप्पीपणा तातडीनं थांबवावा. कुणबी दाखले देताना जातीची सखोल पडताळणी न करता दिलेल्या प्रमाणपत्रांमुळे ओबीसी समाजाच्या अस्तित्वावर गदा येत आहे. अशा प्रकारची फसवणूक ताबडतोब थांबवून कडक कारवाई करावी. असंघटित कामगारांच्या बाबतीत शासनाची भूमिका ढिसाळ असून तीनपेक्षा जास्त वेळा आधारवड घेणं बेकायदेशीर आहे. हे नियमबाह्य प्रकार त्वरित थांबवावेत. मागील 45 वर्षात मंडल आयोगाच्या शिफारशींपैकी फारच कमी शिफारशींची अंमलबजावणी झाली आहे. उर्वरित शिफारशी तातडीनं अंमलात आणाव्यात. सारथी व महाज्योती या संस्था केवळ मराठा समाजापुरताच मर्यादित न ठेवता ओबीसी समाजालाही समान सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा या विरोधात उग्र आंदोलन होईल. नानासाहेब निंबाळकर आयोगाचा अहवाल तातडीनं लागू करावा. 50% आरक्षण मर्यादा काढून टाकावी, अन्यथा ओबीसीचा न्याय हिरावला जाईल. शासकीय नोकरीत बढतीमध्ये ओबीसी आरक्षण लागू करावे. ओबीसींच्या रिक्त पदांची तातडीनं भरती करून न्याय द्यावा. संघटनेनं स्पष्ट इशारा दिलाय की जर शासनानं या मागण्या तातडीनं मान्य केल्या नाहीत तर ओबीसी समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल. आगामी काळात उपोषण, मोर्चे, ठिय्या आंदोलन आणि रास्ता रोकोसारख्या उग्र स्वरूपाच्या आंदोलनाची जबाबदारी शासनावरच असेल, असा इशारा जत तालुका ओबीसी संघटनेनं दिला आहे.